चाळीस किलोमीटर आहे.
चाळीस किलोमीटर. आता रवीला फोन केला तर ते म्हणलं चौका बसून काय ते. मी कालच ते पाणी टाकून आणलं, ते कचवा नाही का ते पोरगं त्यांचं, त्यांनी कालच पाणी टाकून दिलं, जाऊ द्या म्हणला. आता रवीला फोन केला, ते म्हणलं कुठेतरी पाईप चौका बसून. मी त्याला मी त्याला बोललो चेक नाही, ते म्हणलं पाईप चौका बसून कुठेतरी काहीतरी.
बरं, आता तो काय हा तो काय चेक करा म्हणला का? हा. बरं बरं बरं.
मी त्याला एवढं बोललो, एवढं सकाळ सकाळ गाडी नाही गरम व्हायला पाहिजे.
हा, एवढीच ना, एवढं लगेच लई जास्त चालली पण नाही गाडी गरम व्हायला.
हा? नाही ना, अर्धा प एक तास लई झाली, एक दीड तास.
एक तास लई झाली.
होय, सगळं पाणी फेकून.
हम्म, हम्म, हम्म. आता ना आता नारायणगाव डेपोच्या गाडीमध्ये प्रवासी बसून द्या.
हां बोला ना. गाडी चालू होत नाही ना लगेच, आता एक तास थांबायला लागतं गारा होतो.
पाणी आता तिला पाणी कुणाला
फुलं का गेलं सगळं निघून. आता साधं पाणी टाकालो
नाही नाही, पाणी तर टाकावं लागेल ना.
नाही, पाणी टाकतो साधं इथून कुठून तरी घेऊन थोडं.
बघा, आणि नाही तर मग ते प्रवासी बसून वगैरे द्या. हा,
आपल्या रूटला गाडीच नाही यायला कोणती आता.
गाडीच नाही का त्या रूटला?
नाही ना, कोणती गाडी आपली आली.
बरं, सांगा लोकांना जरा थंड होऊ द्या म्हणावं, जाऊ म्हणावं. हा.
ठीक आहे ठीक आहे, चालतो.
मॅडम, प्रवाशांचे पैसे परत मिळणार का मग?
हा.
प्रवाशांचे पैसे आपण परत देणार की वेगळ्या बसमध्ये?
नाही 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 आता ते काय म्हणतात, एक तासभर लागेल ना. पर्याय नारायणगाव डेपोची गाडी असेल तर तुम्हाला ते बसून देतीलच ना.
हो, पण नारायणगाव डेपोची गाडीची व्यवस्था कोण करणार?
नाही नाही, त्या मार्गावर आहे का सर नारायणगाव डेपोची गाडी? नाही तर मग तुम्हाला रिफंड करायला सांगते मी.
हो, पण त्यांना मॅडम नाही नाही कुठलाही मार्ग करा, पण तसं लोकांना आहे ना, आता हे पहा, इथं सगळी लहान लहान मुलं आहेत आणि मॅडम रस्त्यावर आहेत ते अक्षरशः बिचारे.
रिफंड. हा, बरोबर, रिफंड करायला सांगते. हा हा. आता आता सर टेक्निकल प्रॉब्लेम आहे ना सर, आता ते एवढ्या सकाळ सकाळ नाही ना गाडी गरम व्हायला पाहिजे.
काय आहे? नाही नाही, मान्य आहे, मान्य आहे. नाही मॅडम, मान्य आहे, तर तुम्ही थोडीशी दक्षता घ्या.
हा हा हा.
भविष्य काळामध्ये काय होतं काळजी.
म्हणजे जाणीवपूर्वक तर नाही आपण केलं गाडी मेंटेनन्स. मी ड्रायव्हरशी बोलले, गाडी मेंटेनन्स करून दिली, त्या सीएनजीच्या मेकॅनिकशी बोललो.
आता लोक काय करतात, खाजगी गाडीला हात करतात, चुकून रस्त्यावर एखादा अपघात झाला.
नाही नाही, बरोबर आहे सर, आता तो टेक्निकल प्रॉब्लेम झालाय तर त्यांना ते म्हणले थोडी गाडी गार झाली तर ती येईल नारायणगाव पर्यंत.
ठीक आहे मॅडम, भविष्य काळात काळजी घ्यायला अशी अपेक्षा.
हो हो हो.
Okay madam, good day, thank you.
हो हो हो, चालेल.